नमस्कार. अर्थातच मी कांबळे संदीप. सकाळपासून अनेक ग्रुपला, यूट्यूबला, व्हॉट्सअपच्या, टेलिग्रामच्या, इतर सोशल माध्यमामध्ये अनेक चर्चा आहे. आज शिक्षक भरतीची जो जो कोणता राष्ट्रीय प्रश्न असेल शिक्षक भरतीत, तो राष्ट्रीय प्रश्न म्हणजे फक्त आणि फक्त शिक्षक भरतीची निवड यादी कधी लागेल. दिग्गज मोठे मोठे क्लासेस चालक, मोठमोठी जे काही शिक्षक भरतीची नेते मंडळी आहेत, अनेक लोकांनी सांगितलं की आज शिक्षक भरतीची निवड यादी लागेल. गेल्या चार ते पाच दिवसापासून मी तुम्हाला सांगतो की शिक्षक भरतीची जी काही निवड यादी आहे ती निवड यादी एकतर शनिवारी किंवा सोमवारपर्यंत लागेल. आणि आत्तासुद्धा तेच सांगतोय तुम्हाला की आता सोमवार म्हटलं होतं, पण आता सोमवार वगळतोय, कारण थोड्या वेळाखाली मी मंत्रालयीन स्तरावरील जे काही उच्चपदस्थ अधिकारी आहेत, नावं नाही घेत, त्यांच्याशी संवाद साधला. त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की शिक्षक भरतीची यादी ही शनिवारी किंवा रविवारी कधीही कोणत्याही परिस्थितीमध्ये लागेल. अर्थात काय, तर संध्याकाळी आज तर लागणार नाही, मात्र उद्या शनिवारी कुठल्याही परिस्थितीमध्ये शंभर नव्याण्णव टक्के यादी लागेल. एक टक्का यासाठी की जर समजा काही प्रॉब्लेम्स आले, नाही झालं शक्य, तर रविवारी कुठल्याही परिस्थितीमध्ये, अर्थात काय तर रविवारपर्यंत, आता सोमवारसुद्धा नाही, रविवारपर्यंत कुठल्याही परिस्थितीमध्ये शिक्षक भरतीच्या जी काही निवड यादी आहे ते लागणार म्हणजे लागणार, हे अधिकारी वर्गाने स्पष्ट सांगितलेलं आहे. दुसऱ्या बाजूला आयुक्त स्तरावरील अधिकारी जे आहेत ते आपल्याला एक पॉझिटिव्ह मेसेज देत आहेत की पूर्वीची जी भरती होती निवड प्रक्रिया करण्यासाठी प्रलंबित यादी जी काही होती ती चाळीस दिवसामध्ये पूर्ण केली, मात्र आता कन्सिस्टन्सी जी काही आहे, ॲक्युरन्सी, क्वांटिटीपेक्षा ॲक्युरन्सीला जास्त महत्त्व दिल्यामुळं थोडासा डिले होतोय, पण खूप लवकर यादी लावण्याचा आपला प्रयत्न आहे. अर्थात काय तर शिक्षक भरतीची यादी जी आहे ती लवकर लागेल असं आयुक्त साहेबांचं म्हणणं आहे. मात्र मित्रांनो, माझं आपल्या सगळ्यांना जाहीर आव्हान आहे, जाहीर एक प्रकटन आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये जाहिरात आता या निवड याद्या लागणारच आहेत. मी एक प्रार्थना करतोय की या यादीमध्ये आपल्या सर्वांची नावे यावेत, आपल्या सर्वांचं सिलेक्शन व्हावं. मात्र बावीस हजार पदं असल्यामुळे यापेक्षा अधिक त्या ठिकाणी मुलांना आस्थापनामध्ये निवड होणार नाही किंवा त्यांची निवड होणार नाही. तर मी नक्कीच या ठिकाणी मी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतो. रविवारपर्यंत लागणाऱ्या यादीमध्ये तुमचं सगळ्यांचं नाव असावं. आणि काही लोकांनी तर म्हटले गुलाल तयार ठेवा, पेढे तयार ठेवा, नक्कीच मी पण तेच सांगेल, रविवारपर्यंत यादी लागेल, नक्कीच तुमच्या एक आयुष्यामध्ये जे काही मनाशी बाळगलेलं स्वप्न, उराशी बाळगलेलं शिक्षक होण्याचं स्वप्न होतं, ते नक्कीच आपलं या ठिकाणी पूर्ण होणार, यात मात्र शाश्वती आहे, यात शंका नाही आहे. धन्यवाद मित्रांनो, तोपर्यंत तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. याही पलीकडे जाऊन बुलेटिनवर जे काही सूचना येतात त्याचं पालन करा, संदर्भ त्याचाच वापरा आणि अफवांना बळी पडू नका. एवढंच सांगतो. दिशाभूल करणाऱ्या लोकांपासून दूर राहा, सावध राहा आणि जे काही आहे ते निवड यादीमध्ये कुठलाही मानवी हस्तक्षेप नसल्यामुळं, पूर्णपणे संगणकीय ती बाब असल्यामुळे यामध्ये कुठल्याही अफवांना बळी पडू नका. त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा मानवी हस्तक्षेप नसेल. ही शिक्षक भरती पूर्णपणे पारदर्शक होत आहे, आम्हाला पूर्ण विश्वास आहे. त्यामुळे मित्रांनो खूप खूप तुम्हाला शुभेच्छा. नक्की कळवा कोणाकोणाचं सिलेक्शन झालं त्यांचं. धन्यवाद मित्रांनो, थांबतो. जय भीम, जय शिवराय.